राष्ट्रीय क्रमांक राज्य महामार्ग 160 या साकळी उपोषणाचा आपला आज 16वा दिवस. या 16व्या दिवशी शासनाने आमची दखल घेतली आणि आम्हाला न्याय देण्याच्या पलीकडे जवळजवळ आमची बोलणी चालू आहे, परंतु आमच्यावरती दडपशाही पण आहे तेवढीच. तर आमदार महोदयांनी आमची बाजू घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला.
आहुर्ली ते त्र्यंबकेश्वर आहे, मधल्या भागी गावातले सगळे आमची शेती, अगोदरची जेवढी शेती होती ती सर्व पाण्यामध्ये गेली आणि आता ती जाणार आहे, ती चार पदरी रस्ता होणार आहे, त्याच्यामध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचे मुलं बाळ सगळे रस्त्यावर येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही ना त्याच्यासाठी काहीतरी हे करा आणि आम्हाला काहीतरी त्याच्यावर हे द्या आणि त्याच्यातून आमचं काहीतरी सोड करा, कारण आम्ही डायरेक्ट आता रस्त्यावर.